नव्या वर्षाची सुरुवात साईंच्या दर्शनानं करण्यासाठी लाखो भाविक शिर्डीत दाखल झालेत. मध्यरात्री 12चे ठोके पडताच या भाविकांनी साईनामाचा गजर करत नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं. देशविदेशातून भाविक साई दर्शनासाठी शिर्डीत दाखल झाले. दर्शन रांग, हॉटेल्स, पार्किंग हाऊसफुल झाले. नववर्षाच्या पहिल्या दिवशी नागपूरमधल्या वर्धा मार्गावरच्या साई मंदिर सुद्धा फुलांनी सजवण्यात आलं. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. साईबाबा सेवा मंडळातर्फे आज दिवसभर मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि प्रसादाची व्यवस्था करण्यात आली. रायगडकरांनी नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं. अलिबाग समुद्र किनाऱ्यावरील बीच शोला स्थानिकांसोबतच पर्यटकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तरुण तरुणींसह बच्चे कंपनी बेधुंद होऊन नाचत होते. परदेशी पाहुणे या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरले. इंग्लंडहून आलेल्या जोडप्यानं मी हाय कोळी या गाण्यावर ठेका धरला. मावळमधल्या देहू देहू नगरपंचायत आणि वृक्षदायी प्रतिष्ठानच्या वतीनं द दारूचा नव्हे तर द दुधाचा ही संकल्पना राबवली. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. यावेळी देहू नगरीतील तसंच इतर नागरिकांनी या मसाला दुधाचा आस्वाद घेतला आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं. मावळमध्ये नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्रभरातून पर्यटक सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पवनानगर परिसरात दाखल झाले. यावेळी डीजेच्या तालावर थिरकत फटाक्यांची आतिषबाजी करत नवीन वर्षाचं स्वागत केलं. मुंबईच्या वांद्रे कार्टर रोडवर नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं तरुणाई रस्त्यावर उतरली होती. विद्युत रोषणाई करत नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर मोठ्या संख्येनं गेटवे ऑफ इंडिया परिसरात जमले होते. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी लोकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे अलिबागमध्ये प्रबोधनपर उपक्रम राबवण्यात आले. दारूऐवजी दूध पिऊन नवीन वर्षाचं स्वागत करा असा संदेश देत अनिसाकडून दुधाचं वाटप करण्यात आलं. व्यसनांपासून दूर राहा असा संदेश यामधून देण्यात आला. सांगलीकरांनी दारू नको दूध प्या या उपक्रमानं नवीन वर्षाचं स्वागत केलं. यावेळी शहरातील राम मंदिर चौकात नागरिकांना दूध वाटप करण्यात आलं. गेल्या 18 वर्षांपासून लोकहित मंचाच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येतो. दक्षिण मुंबईतल्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाला कंत्राटदारानं अजूनही सुरुवात केलेली नाहीये, तर पालिकेचे रस्ते विभाग याबाबतीमध्ये प्रतिसाद देत नाहीये. त्यामुळे पालिका अधिकारी कंत्राटदारांबाबत माजी नगरसेवकानं एसीबीकडे तक्रार दाखल केली आहे. गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर एकरकमी वीज बिलामध्ये सवलत देण्यात येणार आहे. 120 रुपये सूट देण्याची घोषणा महावितरणनं केली आहे. कागद वाचवा पर्यावरण वाचवा या संकल्पनेनुसार गो ग्रीन ही सेवा राबवण्यात येते.
नवी मुंबईमध्ये खाद्यतेलाच्या दरात 30% वाढ झाली आहे. केंद्र सरकारनं 20% आयात शुल्क आकारल्यानं तेलाच्या दरात 30% वाढ झाली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून आवक कमी होतीये, त्यामुळे तेलाचे दर वाढलेत. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ पुन्हा चर्चेत आले. आता कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांकडून घेतलेल्या जमिनीतला मुरुम काढून बायपास रोडला विकल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. याआधी विद्यापीठानं बाभुळवन अवैधरित्या तोडलेलं होतं. वर्षभरापासून रखडलेल्या उमरा रस्त्यासाठी ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं. खडीकरण झालेलं हे काम अर्धवट सोडल्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. यावेळी संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. रत्नागिरीमध्ये तळीरामांवर कारवाई करण्यात आली. तसंच शहरामध्ये स्टॉप अँड सर्च मोहीम राबवण्यात येते. ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक स्वतः वाहनांची तपासणी करतात. नागपूरमध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आलाय. नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात करण्यात येत आहे आणि यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटना घडू नयेत यासाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. सांगलीमध्ये दुचाकी चोरणाऱ्या एका सराई चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. पोलिसांनी चोरट्याकडून 21 दुचाकी जप्त केल्या. दुचाकी विक्रीसाठी चोर आला असताना पोलिसांनी त्याला सापळा रचून जेरबंद केलं. उत्तर प्रदेश इथल्या प्रयागराज इथं होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी पुण्यामधून विशेष रेल्वे सुटणार आहे. IRCTC Bharat गौरव या विशेष रेल्वेचं आयोजन करण्यात आलं. 15 जानेवारीला पुण्यामधून ही विशेष रेल्वे सुटेल. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. सोयाबीन खरेदीची मुदत ही 7 दिवसांनी वाढवण्यात आली आहे आणि सोयाबीन खरेदीसाठी 561 खरेदी केंद्र सुरू झाल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. सध्या सोयाबीन खरेदीला प्रति क्विंटल 4892 रुपये दर मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सतत बदलत्या हवामानामुळे रब्बी हंगाम काहीसा अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. रब्बी हंगामासाठी अतिशय पोषक असं वातावरण असताना अचानकपणे यामध्ये बदल होतोय आणि कधी आभाळ तर कधी काही ठिकाणी हलकासा पाऊसही होतोय. त्यामुळे गहू पिकावर तंबोरा, करपा, मावा अशा रोगांचा प्रादुर्भाव होतोय. लहरी हवामानाचा जालन्यातल्या मोसंबी उत्पादकांना चांगलाच फटका बसतोय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे मोसंबीवर मंगू या रोगाचा प्रादुर्भाव झालाय आणि विविध औषधांची फवारणी करून सुद्धा हा रोग नियंत्रणात येत नाहीये आणि परिणामी झाडावरची मोसंबी जमिनीवर गळून पडतात आणि या रोगामुळे मोसंबीचा रंग काळा निळसर होत असून मोसंबीचा दर सुद्धा घसरलाय. हवामानातल्या बदलांचा मोठ्या प्रमाणात पिकांना फटका बसतोय. अमरावतीमध्ये तूर पिकाला याचा फटका बसतोय. ढगाळ वातावरणामुळे हिरवीगार तूर सुकू लागली आहे आणि शेंगांची भरणी होत नसल्यानं शेंगा पोचट राहत आहेत.
अकोला जिल्ह्यातल्या हजारो हेक्टर तूर पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव झालाय. कपाशीवर लाल्या आणि हरभरावर मर रोग आला, त्यामुळे अकोला जिल्ह्यातले शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. या रोगाच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी उत्पन्नात मोठी घट येण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. मुरबाडमधल्या भात खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. मात्र ऑनलाईन प्रक्रिया सर्व्हर बंद पडत असल्यानं शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. यामध्ये आज शेवटचा दिवस असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. मुंबई विद्यापीठाच्या उन्हाळी सत्रातील परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्या. 439 परीक्षा केंद्रावर 1,38,000 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. पदवी स्तरावरील बीकॉम सत्र 6 अभ्यासक्रमाची परीक्षा 18 मार्चला होणार आहे. सीईटीच्या संकेतस्थळात नवे बदल करण्यात आले आहेत. प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना लागणारी कागदपत्र, त्याचा नमुना याची सर्व माहिती प्रवेश परीक्षेचे अर्ज भरतानाच विद्यार्थ्यांना सीईटीकडून देण्यात येणार आहेत. त्यामुळे प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थ्यांचा गोंधळ उडणार नाही. राज्यात 1 ते 15 जानेवारी दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. उच्च व तंत्रशिक्षण विभागानं तरुण पिढीला वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी राज्य मध्यवर्ती ग्रंथालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या कोरेगाव भीमात आज 207वा शौर्य दिन साजरा होतोय. मध्यरात्री 12 वाजता फटाक्यांची आतषबाजी करत सामूहिक बुद्धवंदना करत शौर्य दिन साजरा होतोय. शौर्याचं प्रतीक असलेल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो भीम अनुयायी कोरेगाव भीमात दाखल झालेत. त्यामुळे या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात ठेवण्यात आली आहे. कोरेगाव भीमा इथं अनुयायांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व खबरदारी घेतली जाते. शेकडो एकर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. जवळपास 10,000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे आणि यासाठी जिल्हा प्रशासन या अनुषंगानं सज्ज झालेलं आहे. प्रकाश आंबेडकर कोरेगाव भीमा इथं दाखल झाले आणि त्यांनी विजयस्तंभाला आज सकाळीच येऊन अभिवादन केलं. वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी देण्यात आली आहे. केज कोर्टात दोन्ही बाजूंना युक्तिवाद करण्यात आला. वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. मात्र कोर्टानं वाल्मिकला 14 दिवसांची सीआयडी कोठडी दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडवर आतापर्यंत 15 गुन्हे दाखल आहेत. लाठ्या काठ्या घेऊन घरामध्ये घुसून मारहाण करणं, जीवे मारण्याचा प्रयत्न करणं तसंच दरोडा आणि खंडणीचे गुन्हे वाल्मिक कराडवर दाखल आहेत. मसाजोग गावात आज सामूहिक जलसमाधी आंदोलन करण्यात येणारे मुख्य आरोपींना पकडण्यात अपयश आल्यानं गावकरी संतप्त झाले. त्यामुळे ग्रामस्थ आज देशमुख कुटुंबासह जलसमाधी आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगे पाटील आज नांदेडच्या दौऱ्यावर आहेत. नांदेडच्या लोहामध्ये मराठा आरक्षण संवाद बैठकीचं आयोजन केलंय. लोहामध्ये जरांगेंचं भव्य स्वागत होणार आहे. माळेगावमधल्या खंडोबा यात्रेत जरांगे सहभागी होणार आहेत. वाल्मिक कराड ज्या गाडीमधून सीआयडी ऑफिसला आला ती गाडी शिवलिंग मोराळे यांची असल्याचं समोर आलं. शिवलिंग मोराळे यांचे वाल्मिक कराडशी जवळचे संबंध आहेत. शिवलिंग मोराळे औषधाची पिशवी घेऊन कराडला भेटण्यासाठी आले होते.
संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यासोबत फोनवरून चर्चा केल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली. आरोपींना फासावर लटकवेपर्यंत पोलीस कारवाई करत राहतील असा विश्वास देशमुख कुटुंबियांना दिल्याचं फडणवीस म्हणाले.
सांगितलं की कुणालाही सोडलं जाणार.
भीम आर्मीचे उत्तर प्रदेशचे खासदार चंद्रशेखर आझाद यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांशी फोनद्वारे संवाद साधला. महाराष्ट्र सरकार आरोपींना पाठीशी घालत असून या प्रकरणात संसदेत आवाज उठवणार असल्याचं यावेळी चंद्रशेखर आझाद म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कुणालाही सोडलं जाणार नाही.
सोबतच आम्ही तुमच्यासोबत आहोत असं म्हणत धनंजय देशमुख आणि कुटुंबियांना त्यांनी धीर दिला. वाल्मिक कराड सीआयडीला शरण आल्यानंतर संतोष देशमुख यांच्या भावानं पहिली प्रतिक्रिया दिली. सरकारनं इतर आरोपींना सुद्धा अटक करावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली. सरकार या प्रकरणामध्ये कारवाई करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सरकार कारवाई.
वाल्मिक कराड शरण आल्यानंतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. सगळं सेट झाल्यामुळेच आता कराड शरण आला असेल असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला.